भेटले, पहिली चिंबोरी भेटली आहे फायनली. बघायला मिळत असेल साईजमध्ये, साईजची भेटली बघा
ही बघा, पाहू शकता तुम्ही.
साईजमध्ये. टाक टाक. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. आता आपण चालू चिंबोऱ्यांना, चला जाऊया. इकडे आहे करण दादा, तुझ्या आणि तिकडे काका आहे. तर बघूया आपल्याला भेटतात की चिंबोऱ्या. सध्या चालत जायचं.
बघ, आता एक तर भेटले.
एक तर भेटली आहे, आधीच भेटली आहे.
इथे विरा टाकला.
तिथं खड्ड्यात आपल्या तिथे भेटली आहे. समोर जायचं आपल्याला सरळ, तर चला जाऊया. तर मित्रांनो आता आपल्याला जायचं आहे परत चिंबोऱ्यांना. जवळ आलो आहे आपण थोडासा, आता तिकडे जाऊया. सध्या सरळ चला, समोरच्या साईडला जायचं आहे आपल्याला. मी दिसत नसेल कारण इथं हे जास्त ह्याच्यामध्ये समोरचं काय तुम्हाला दिसत नसेल कारण इथं कालोख खूप आहे.
जस्ट
तर आता आपल्याला तिकडे जायचं आहे जंगलात.
जंगलात जायचं का आपल्याला?
जंगलात एक अशी रिव्हर आहे, तिथं जायचं आहे आपल्याला. चला जाऊया तिथं. हा मित्रांनो, हा सुजल आहे, त्याच्या पुढे तिकडे काका आहे आणि त्याच्या पुढं मी आहे, म्हणजे पाठीमागे, आणि कॅमेरामॅन करण दादा. त्यानंतर मीच कॅमेरामॅन, मीच कॅमेरामॅन आता पडला असता, मीच कॅमेरामॅन.
अरे
आणि करण दादा आहे तो चिंबोऱ्या पकडणार आणि काका बॅटरी दाखवणार आहे असं आहे. आणि सुजल आपला शोपीस असाच आला आहे फिरण्यासाठी. दगडंसुद्धा खूप आहे, दिसत नसतील पण ब्लॅक, एकदम ब्लॅक विजनमध्ये दिसत असेल असंच आहे. आपण आलो आणि परशुरामपुरी जवळ, परशुरामपुरी एक वाडी आहे आणि आपल्याला इकडे जायचं आहे विऱ्याच्या साईडला, पोल्ट्रीपर्यंत जाणार. ते काय भेटतात काय बघूया. आता सध्या एक तर भेटले, अशीच भेटली ती पण गेलो आणि भेटली. चला जाऊया चिंबोऱ्यांना, let's go. मित्रांनो आपल्याला इथून उतरायचं आहे. हा बघा असं जायचं आहे उतरून
पहिले रस्ता बघा व्यवस्थित.
या साईडून, बघूया रस्ता शोधतो.
इथून रोड आहे,
हा.
बघा इथून रोड आहे, इथून
इथून रोड आहे.
तिथून दाखवा पहिले चौकशी बघू.
जायचं. मित्रांनो करण दादा उतरत आहे पाण्या खालती. आता मी नंतर लास्टला उतरणार आहे. आम्ही इथं आहोत उतरण्याच्या तयारीला. बघायला मिळत असेल एकदम स्लो उतरावं लागतंय कारण इथं सरकण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत.
इकडे दाखव बी असं आम्हाला.
मी आलो फ्लिप फ्लॉप घालून, हे बघा समोर असं उतरायला लागतंय. मी आरामात उतरीन, तुझ्याला नीट घ्या.
काठी कचकच चालली.
बघा फ्लिप फ्लॉप आहे, सरकत आहे आधीच जाम सरकत आहे आणि पाण्याच्या आवाजामुळे आपल्याला काय ऐकायला येणार नाही, तरी पण बघूया, ट्राय करूया सांगण्याचं. उतरलं फायनली खाली,
हो,
एकदम सावकाश उतरावं लागते, पाण्याचा फ्लो एवढा आहे. पाखरं सुद्धा खूप आहे तिथं, आवाज जोरात येत आहे बोलण्यासाठी. बघा ना उतरायचं आता.
आलो हे बघा, या काट्यांमधून जायचं आपल्याला. तुम्ही अजून आता जास्त बघायला मिळत असेल. सध्या आपले काका तिथं उतरत आहे. पाणी तिथं तार कंपाऊंड आहे बघा, तर पाण्याचा फ्लो जास्तच आहे जरासा दिसत असेल. त्याच्यामुळे आपल्याला काही चिंबोऱ्या भेटण्याचे चान्सेस कमी आहेत, तरी पण बघूया. Try this, let's try this करून पहा, असं काहीतरी आहे. चला जाऊया.
सायकल चांगला कर. थांबा, सावकाश नको. ए सावकाश, ते भाजी भीती वाटते रे मला आणायला. ते बघ संकेत. काय झाला की ते नंतर पाठवा, पैशाने बंद करतो.
मित्रांनो पहिल्या स्टार्टिंगला तर काय भेटले नाही आपल्याला.
सावकाश या.
आता बघूया इकडं पाण्याच्या पलीकडं तार कंपाऊंडवरून चालतं,
दगड आहे तो.
तेच नीट चालायला लागते. हे कधी फ्लिप फ्लॉप घालून आलो सरकते कसली.
थांबा, वावती आहे, वावती आहे.
तिथं असू शकतो
हे काय आहे?
ना, पान आहे, पान आहे.
नाही नाही,
चला
आता पाण्यातून नको जा.
ठेवली तर दाखव.
दाखव कसा.
तर बघूया भेटतंय का.
ती खाली बघू.
थोडं पाणी जास्त आहे, जास्त खाली.
इकडं तर कायच नाही, एक पण चिंबोरी तर नाही भेटलं. इथं बघ, इकडं बघ, इकडं दाखव.
इकडं हो.
ते काय आहे रे आतमध्ये?
नाही,
नाही चिंबोरी नाही, इथं पण नाही.
ते दाखव फक्त.
सरळ सरळ चालत जायला लागते. बघूया भेटतंय का. पाण्याचा फ्लो थोडासा जास्तच आहे तरी पण.
पाणी जास्त आहे का त्याला?
हो तेच पाणी जास्त आहे म्हणून
आज सकाळी पाऊस पडला ना.
इथं चान्सेस आहेत भेटायचे, ते चान्सेस आहेत जास्त भेटायचे, तरी बघूया. चालायला पण नीट लागते, बघायला काय तर पण नाही वाटतंय. या जागेवर पण नाही.
इथे मला बदल.
पुढं बघूया काय होतं ते.
इथे काहीतरी आहे रे थोडं.
दाखव.
बघूया.
चिंबोरी माझ्या वरसते होती.
इथं तर काय नाही, मच्छर खूप सारे चावतात पण इथं.
ही चिंबोरी ना पाण्यात नजर आहे त्याला बरोबर दिसते ती. दगड लागली ना, दगडाने चिंबोरी होते. पाणी जास्त आहे रे.
मित्रांनो एक पण तर भेटली आहे ना अजून, काय करणार आता. सध्या तर वाहती जाम आहे, पाणी जास्त वाढलं आहे, त्याच्यामुळे काय वाटतंय.
धरणं लावलं मस्त होतं ना.
बाहेर नाही लावायला चांगली जागा आहे, पण येणार कोण एवढा लांब,
तेच रे, लांब आलो ना आपण.
तिथून काढून जायला परत तेवढा कठीण आहे. मित्रांनो आपल्याला इथे काहीतरी भेटले नाही, तर बघूया भेटतंय का.
बघा असं.
अजूनपर्यंत एक पण भेटली आहे ना.
थांबा थांबा थांबा.
चिंबोरी भेटली ती बघा, पहिलीच भेटली आहे त्याला,
ए पकड पकड, मोबाईल पकड. या या.
त्याला भेटली आहे ती बघा.
भेटले पहिली चिंबोरी भेटली आहे फायनली. बघायला गेलं तसं साईजमध्ये. हा
दाखव.
आता ह्याच्यात टाकले पहिली चिंबोरी, मस्त साईज आहे.
चांगली आहे रे.
आता इकडं इकडं कुठं काय दिसत नाही आपल्याला.
मोबाईल इकडे पण असेल.
नाही नाही इकडं नाही आहे, बघितली
तू बघितली ना तुझी, तू इकडे बघितलं.
एक पण आता सध्या भेटत नाही आपल्याला. तेच करतोय ट्राय शोधण्यासाठी, पण भेटत नाही.
तू लगेच मोबाईल दिला
एक भेटलेली आहे फक्त, मस्त साईजमध्ये भेटली ती पण.
साईज मग चांगली आहे ना?
वाहत्या पाण्यात आहे ना, कोपऱ्याला बसतो
साईज चांगली आहे ना पण? ती बघा तिकडे बघा काय.
ना. इकडं पण काय नाही जास्त करून.
थांब तुझं ए संकेत कुठे नाही पाठव.
पुढे पुढे नको जाऊ रे.
पुढे गेलास ना ते चिंबोऱ्याला हे होतं. तिकडे दाखवा.
काय करतो असली तर दिसायची नाही.
असले तरी बघून ते बघा तिकडे काय.
सफेद आहे
ना आपण उलटा आलो ना, पाणी खदूल होतं.
हा
उलटा आलो ना आपण.
हो,
हो
अशी चिंबोरीला कसं ओढलं असतं.
तिथं असते ना, तिथं असते, तिथं
इथं नाही ना,
सावकाश चला हो.
असते.
त्याच्यावर
पुढे पण
एकच भेटलेले आहे. अजून आम्ही चाललेलो आहेत पुढं आणि अर्धा पाव मसान बाकी आहे. अजून एकच भेटले आपल्याला सध्या तर.
प्रेशर जा म्हणताय.
रेषा जाम आहे, पाणी पाऊस पडला म्हणून खडूल जास्त झालं पाणी, त्याच्यामुळे
खजूर पण झालं जरा.
पाणी जास्त झालं रे.
आपल्याला काही भेटण्याची कमी चान्सेस आहे ना. शाळेत
चायले रे
तर आपलं दिसलं नाही. इकडं समोर विमोर बघूया.
असं असं
हा माहिती दिसते का?
बंद. काही दगड ह्याच्यासारखे पण दिसतो ना, चिंबोऱ्यांसारखे.
चिंबोरी सारखी दिसते.
ते
एवढा पुढं आलोय तरी काय भेटलाय ना आपल्याला. इकडं बघूया.
हे पोल्ट्री
हे बघा इकडं जुनी पोल्ट्री आहे चिमोऱ्यांची, कोंबड्यांची सॉरी.
चिंबोऱ्यांची नाही रे.
इकडं असतील ते गेलो पाहिजे. पप्पा नाही येणार ना. चला तर रिटर्न. इथून हाय रोड. आता चान्सेस आहेत एक दोन भेटण्याचे, तरी पण बघू.
आता रिटर्न भेटली तर भेटेल.
बघत बघत बघून पाणी खोल आहे रे तो.
पाणी फुल आता पण
आता वावते बसली असली तर दिसायची नाही ती.
सकाळी जाम पाऊस पडला ना.
नाही, सकाळी नाही, 2-3 दिवस पाऊस पडला ना अगोदर.
काल
बोले
सकाळी एवढा
परवा जरी आलो असतो ना तरी कमी पाणी असतं हो. आज सकाळी किती पडला.
नाही नाही, परवा आज कुठे एवढा सकाळी पाऊस पडला. मी काम पण केलं.
परफेक्ट दिसली.
वावतीत बसलेले मी दिसले.
जर थांबा, असं करा, बॅटरी मारा.
तुम्ही पुढे झाला असता.
संकेत बाजूला आपले तुझे.
त्याचा हात पकडा. हा, असं दिसलं पाहिजे. दाखव आता रिटर्न चाललेलो का आपण.
चालूच आहे मला काय रिटर्न चाललेलं. एक तर काय एकच भेटली आहे सध्या तर,
दोन तर झाले ना तिकडे भेटते म्हटलं, एक मजेने इथं आले आपण.
नाहीतर व्हिडिओ नाही होत.
त्याचा हात पकडा हो.
मी बाजूच चालतो.
हात पकडायला का तो लहान नाही, बरोबर चालतो.
हो, लहान नाही.
काही मेरेलाच आहे दिले ते.
असंच लगेच दिसेल हो. असली तरी.
अशी काय बोलता आणि त्यातून फरक आहे रे.
हो, उलट जायला लागतो कधी पण. आता आपल्याला रस्ता नाही ना, रस्ता नाही ना आपल्याला.
हे सगळं आपल्याला उजेड द्यायला
असंच उलट जास्त भेट.
खड्डील पण पाठी नाही होय ना ते आपल्याला मग
हा, आता बघा, आता बघा कसं दिसतं. जर लपलेली असेल ना ती पण भेटेल हो.
मारा भेटले.
कायच नाही ना.
फुल भेटते काय सांगता येत ना, भेटेल की नाही.
आपण भेटले.
मित्रांनो अजून एक भेटलेली आहे.
हा दाखव, पकड रे.
हे बघा तुझ्या लवकर खोल खोल पिशवी खोल.
हौसे तुला बोलते इथं.
रिटर्न येताना भेटली पण चांगल्या साईजची भेटली. हे बघा
हे बघा, पाहू शकता तुम्ही.
साईज मध्ये टाक टाक.
दोन झाल्यात.
दोन झाल्यात मस्त साईज मध्ये
दाखव.
ए बंद कर.
दिसत असतील.
चल, बंद.
चला पुढे जाऊया. माझ्याकडे बॅटरी दे.
इकडे बॅटरी दे, मी बरोबर पकडतो रे.
इकडे इकडे मारा रे, भावती आहे, भावती आहे.
थांबा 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 थांबा.
कलर वेगळा होता चिंबोरीचा.
लगेच बघितली की नाही. चला.
दोन तर भेटल्यात म्हणजे आपल्या ते तेवढा तरी झाला.
त्याला दोन बॅटऱ्या लागतात रे एवढा उभा.
भेटेल रे, अजून एक भेटेल.
इकडे इकडे मार भावतीवर.
थांब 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 थांब. इकडं पाठीवार आहे तुम्ही, पुढे पुढे नको येऊ.
येईल पाठी सांग.
पुढे पुढे गेला तर मला समजेल कसं.
ते डायरेक्ट चिंबोरी पालायला लागलेली कारण पाण्याचा प्रेशर जास्त होता त्याच्यामुळं दिसत नाही ना चिंबोऱ्या पाण्याच्या प्रेशरमुळं.
हल्ला रे.
दादा वर आणला.
पप्पा सावकाश आहे हो.
जा मोबाईलचा कलर आहे.
थांब संकेत, सुजल पुढे नको जाऊ, पुढे नको जाऊ.
आणि सुजल उठ मधून
तुम्ही कुठे चालतो?
माझं पण पाहत का? अरे इथं ह्या साईडला असू शकतं.
इकडं मारा इथे.
थांब बघून दे इथं काय आहे.
ना,
नाही बघतो, बघतच चाललोय आम्ही, व्यवस्थित चाललोय बघत बघत.
हे काय पुरा दिसतो. इथं वाहतो आहे हो, इथं जरा बसून मारा.
इथं भेटलेली आपल्याला इथं.
पुढं
इथं कडे इथं भेटलेले.
काय अजून दिसत नाही.
पुढं पुढं
नुसतं शोपीस ह्याच्यात भेटल्या तर भेटू शकतात जास्त.
म्हणजे ह्याच्यात काय कुठं पण चिंबोरी असली तर इकडं मार उजेड, कुठं असली तर दिसू शकते ती.
हो मारला मारतोय आता उघड पडली तर लगेच.
दगड ना चिंबोरीमध्ये फरक पडतो रे.
वाहत्या पाण्यात समजत नाही, चालायला पण नीट नाही चालतं, मग दगडां पायातात पायाखाली.
आता संकेत जायचं आहे चिंबोरी पकडण्यासाठी.
आहे काय बरी?
साईजमध्ये
हा
दाखव रे.
बोलते
बरी आहे, पकड टाक. चिंबोरीच आहे ना.
हो दाखव रे.
मग काय चावायला बघते, चावली असती अशी
ये चल.
भेटलीच.
इकडे मारा बॅटरी रे.
बघितली तिकडे नाही. हे घे.
असं नेरे
पण चिंबोऱ्या पकडणं आणि काय खाऊ काम नाही, जमतेम भेटली तर भेटते, नाही तर नाही. आता चढण आले बघा, चला
कष्टाचं काम आहे कष्टाचं काम आहे.
मग काय रिअलिटी. कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला अर्ध्यांकडे जास्त असतात, अर्ध्यांकडे कमी असतात. भेटले तर भेटतं, नाही तर नाही. असं नाही चढायला लागते उतरणी वरून आलो.
दाखव बॅटरी.
पाणी झालं.
दाखवा दाखवा.
पण म्हाट्या भेटल्या ना दोन.
मोठं आहेत रे ते बघ, एक एक चिंबोरी बघ काय. चल.
मित्रांनो खूप धावायला लागते, त्याच्यामुळे आपल्याला चिंबोऱ्या काय भेटत नाही. पण एवढा धावून धावून पण काय आपल्याला भेटल्या नाही, दोनच भेटल्या आहेत. आमच्याकडे असं तर भेटले असते तरी, अपेक्षा जास्त होती पण भेटल्या कमी.
अपेक्षा होती काय जास्त भेटली.
तर व्हिडिओ आवडले असतील लाईक करा, कमेंट करा. बाय.